हाय, आज चला आपण परत व्लॉगला सुरुवात करू. बरेच दिवसांनी व्लॉगला सुरुवात करत आहे आणि आज आहे आमच्याकडे तुळशीचं लग्न. तर या सगळेजण तुम्ही तुळशीच्या लग्नाला आणि जेवण करायला. तर आज बघू आपण. चला तर आता आपण स्वयंपाकाला लागू. आता स्वयंपाक बनवते, मसाले भात, कढी आणि मग आपण पूजेची तयारी करू. तर व्हिडिओ पूर्ण बघा, छान आवडेल तुम्हाला व्हिडिओ बघायला. आणि अजून परत उद्या परवा असे 3-4 दिवस तुम्हाला इतके छान व्हिडिओ येतील, तर नक्की बघा ते पण आणि लाईक करा. आता मी पूजेची सर्व तयारी केलेली आहे बघा. अजून दिवे वगैरे लावायचे आहे, पण मी आधी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे मी पूजा सुरुवात केली आहे. तर ही बघा रांगोळी पण मीच काढलेली आहे, कशी वाटते ते नक्की सांगा. आता मिस्टरांनी पूजेला पण सुरुवात केलेली आहे. सर्वात आधी आम्ही गणपती बाप्पांची पूजा करून घेतली. त्यानंतर कृष्णांची मूर्त होती, त्या मूर्तीला पण त्यांनी अभिषेक करून घेतला पंचामृतनी. हे बघा आमची पूजा सुरू असताना कृषिका बघा किती मस्ती करते आहे, खूप मस्ती करत होती. तिला तिचे पप्पा पण रागवत होते, आम्ही पण रागवत होतो, तर ती आम्हालाच अशी मारायला करत होती. खूप जास्त मस्ती करायला लागली आहे आता ती. आणि आता ती 3 इयर्सची पूर्ण झाली आहे आणि तिचा बड्डे पण होता दुसऱ्या दिवशी. तर आम्ही थोडंसं छोटंसं रात्री बड्डे सेलिब्रेशन पण केलं. मी रांगोळी पण काढलेली दाखवते, बघा कशी वाटते नक्की सांगा. खूप घाईगडबडीत झाली होती, तर घाईगडबडीतच काढली. आता यांची पूजा पण होत आली आहे आणि कृषिकाची मस्ती सुरू आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Krishika, happy birthday to you.
Bye bye. Wake up, wake up, wake up, wake up, wake up. Mommy, wake up, Mama.
Wake up Krishika, Krishika wake up.
Cool.
School Krishika, school आहे, चल उठ लवकर. Krishika wake up, wake up, wake up. School जाते, स्कूल जाते. अगदी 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 चालली का तू स्कूलमध्ये? ब्रश वगैरे नाही करणार झोपून उठल्यानंतर? हां, चला तर आम्ही आता दुपारला मग काहीच शूट केलेलं नाही, आम्हाला पॅकिंग करायची होती. आता बघा तुम्हाला बॅग दिसतच असेल आमची पॅकिंग झालेली. आता आम्ही निघतोय चिमूरला जायला. कृषिकाचा बड्डे सेलिब्रेशन तिकडेच आहे. तर आता मी कृषिकाचं औक्षण करून घेत आहे. आज तिचा बड्डे आहे तर 15 नोव्हेंबर. तर आम्ही आता तो चिमूरला करणार आहे आमच्या शेतामध्ये, तर त्यामुळे आम्ही जातोय चिमूरला. आता तिचं मी औक्षण करून घेणार आणि मग आम्ही चिमूरला जायला निघणार. परी आपण कुठे चाललो? परी कुठे चाललो आपण? हा हे बघा आम्ही हे सगळं घेऊन कुठे चाललोय. तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच कळेल आम्ही कुठे चाललो. तर परी कुठे चाललो का आपण? हा माझ्याकडे बघ, तिथे व्हिडिओ कॉलमध्ये बिझी आहे ती. बघा माझ्या मिस्टरांची तयारी सुरू आहे. बघा हो इकडे कुठे चाललो आपण?
चिमूरला.
हो <laughs> आम्ही आता जातोय चिमूरला.
छान.
आज आहे परीचा बड्डे. एक मिनिट.
हा.
आज आहे परीचा बड्डे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल तिचं सेलिब्रेशन आम्ही कसं करू काय करू.
काय झालं काय?
तर व्हिडिओ खूप छान येईल, पुढे बघत राहा नक्की तुम्ही. आणि व्हिडिओ कसा वाटतो तर नक्की सांगा. चला तर आता आम्ही निघतोय चिमूरला. खूप सारं पॅकिंग केलेलं आहे सामान, तिथे रूम्स केलेले आहे, आम्ही तिथे राहू. आणि तिथे आम्ही काय काय आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर आमच्यासोबत. आम्ही सगळे 6ला निघालो. मग जाताना उमरेडला आम्ही मस्त कांदे भजे खाल्ले. सर्वांना भूक लागली होती, चहा घेतला, कांदे भजे घेतले आणि मग नाश्ता वगैरे करून मग आम्ही परत चिमूरसाठी निघालेलो होतो. आम्ही चिमूरला पोचल्यानंतर जिथे रूम्स केल्या होत्या तिथे आलो. बघा तिथे हा हॉल होता, मस्त बड्डेचं डेकोरेशन केलेलं होतं, त्यामुळे आम्ही ते बघत होतो सगळेजण. त्यानंतर मग आम्ही रूम्स पण केलेल्या दाखवते मी तुम्हाला. इकडे 6 आणि 7 नंबरची आमची रूम होती, आम्ही तिकडे जायला निघालेलो होतो आता.
चला पुढे चला. कृषिकाने काय घेतलं ग, दाखव मला. ओहो, मज्जा आहे. हाय, चला आज आत्ता आम्ही फायनली रूममध्ये पोहोचलो. आमचं सगळं जेवण वगैरे आटोपलेलं आहे. आता उद्या सकाळी आम्हाला जायचं आहे एका बालाजी मंदिरमध्ये, तिथे पूजा आहे, अभिषेक ठेवलेला आहे सकाळी 6:30-7ला. तर त्यासाठी आता आम्ही इथे आराम करू मस्त रात्रभर आणि उद्या सकाळी पूजा करू. तर आता मी व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला तर सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night.